दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरील पहिल्या धावपट्टीवरील भारतीय विमानतळ प्राधिकरणातर्फे घेण्यात आलेली सिग्नल चाचणी व इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टम चाचणी यशस्वीकरता पार पडल्यानंतर पुढील 10 दिवसात म्हणजेच 5 ऑक्टोबरला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये हवाई दलाचे लढाऊ विमान सुखोईची चाचणी विमानतळावर घेण्याच्या हालचालींना वेग आला आहे. याबाबतची अधिकृत घोषणा मंगळवारी सिडकोचे अध्यक्ष संजय शिरसाट यांनी सिडको भवन येथे केली. मंगळवारी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पाची सिडकोचे अध्यक्ष शिरसाट यांनी पाहणी केली. यावेळी सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंगल, सिडकोचे सहव्यवस्थापकीय संचालक शांतनू गोयल, दिलीप ढोले, मुख्य व्यवस्थापक गीता पिल्लई, मुख्य अभियंता शीला करुणाकरन, अदानी समूहाचे उच्च पदस्थ अधिकारी उपस्थित होते. पुढील 6 महिन्यात नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून पहिले विमान उड्डाण होणार याबाबतची अपेक्षा उंचावली आहे. अध्यक्ष शिरसाट यांनी माहिती देताना 5 ऑक्टोबरला पंतप्रधानांच्या उपस्थितीत हवाई दलाचे पहिले विमान यशस्वीरित्या धावपट्टीवर उतरल्यानंतर सरकार हे विमानतळ मार्च महिन्यात प्रादेशिक वाहतुकीसाठी खुले करण्याचा मानस असल्याचे सांगितले. त्यानंतर जून महिन्यात आंतरराष्ट्रीय विमाने या विमानतळावरून धावपट्टीवरून उडतील असे नियोजन अदानी समूह आणि सिडको मंडळाचे असणार आहे. या विमानतळामुळे नवी मुंबईसह राज्याच्या विकासात मोठा हातभार लागणार असून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये एकाच वेळी 350 विमाने उभी करू शकतो एवढ्या क्षमतेचे हे विमानतळ आहे. नवी मुंबईसह राज्याच्या आणि देशाच्या विकासाकरिता हा प्रकल्प योगदान देणार आहे. प्रकल्पाच्या कामाची प्रगती समाधानकारक आहे. प्रकल्पाच्या गतिमान अंमलबजावणीकरिता कालमर्यादेमध्ये कामे पूर्ण करण्याचे संबंधितांना निर्देशही देण्यात आले आहेत. यामुळे लवकरच येथून विमानाचे उड्डाण होणार असल्याचे संजय शिरसाट यांनी सांगितले. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.